महागाईत जनता होरपळत असताना ती आटोक्यात आणण्याऐवजी राजकीय पक्ष तापलेल्या तव्यावर कशी पोळी भाजून घेतात हे गेल्या आठवड्यात पाहायला मिळालं. goa सरकारनं पेट्रोल डिझेलवरील व्हॅट अर्थात मूल्यवर्धित कर वाढवल्यानंतर शनिवार 22 जूनपासून पेट्रोल 1 रुपयाने तर डिझेल 36 पैशांनी महागले. यावर भाजपकडून काहीच प्रतिक्रिया आलेली नाही, पण इंडी आघाडीतील पक्षांनी त्यावर आगपाखड केले. रस्त्यावर उतरून goa सरकारचा निषेध केलाय.
When we spoke about the power hike and the fuel hike, this is like breaking the backbone of the normal citizen. बारीक जनतेचो बॅकबोन मोडपाचो प्रयत्न हो bjp सरकार आनी Pramod Sawant सरकारान केला. With this, because of the huge inflation, आज दाखय की जेन्ना मनोहर पर्रीकराचो सरकार जाल्लो, म्हाका याद जाता 2012न, त्या वेळार तेणें वेट कातोन 60 रुपयाचे प्रायस दिलेले, ₹60 per litre was given to Goan. आनी हो तेगेलो शिष्य Pramod Sawant हेणें उरपाट केलें. हें कितें दाखोवन दिता भावांनो? हें दाखोवन दिता की this government is not serious, only जुमलेबाजी. And the Congress government, the Congress party along with the India Alliance partners, we will definitely raise this issue, we will protest, we will raise this issue of the power hike as well, which is very serious. कित्याक ऑलमोस्ट 1400 क्रोराचो रिकवरी जावपाक जाय, 1400 क्रोराचो recovery from steel power guzzlers, commercial establishment, government department. हेंगेली recovery करनासतना बारीक जनतेचेर म्हाका दिसता हो प्रेशर घालता आनी डिस्कनेक्शन 1-2 म्हयन्यान डिस्कनेक्शन धाडटा for if you don't pay the dues of electricity department. But if you look in the longer run, almost 7-10 years dues are pending. Why are these crony capitalists spared? So we will definitely, the Congress party will take this issue in the coming assembly as well.
पळय, सरकार म्हाका दिसता लोकांचो बदलो घेवपाक लागला, कारण दक्षीण गोंयची सीट हांकां मेळुना म्हणून. पयलीं म्हणल्यार इलेक्शन जाल्या बरोबर फर्स्ट म्हणल्यार ते पावर टॅरीफ हायक केले आनी एप्रोक्सिमेटली 60 पयशे, 90 पैसा पर युनीट. मान्य मुख्यमंत्र्यान पयर कितें विधान केलें की कांय ना, it's just म्हणून. पूण जस्ट जेन्ना पावर टॅरीफ 60 ते 90 पयशे इंटू युनिट्स करता तेन्ना कितले रुपया जाता हे बारीक लोकांकूच चिमटो लागता ताचो. तशेंच आतां पेट्रोलाचेर 1 रुपया आनी डिजलाचेर कितें 35 पयशे कितें वाडयल्या म्हणून आयकूंक आयलें. सो हातून जर एक पळय, दीस क्लियरली इंडिकेट that की इकनॉमी मॅनेज करपाक सरकार फेल जाला. म्हणजे इकनॉमीचो जो स्ट्रक्चरींग आसा हें सरकारा कडेन जमना. दुसरो, इकनॉमी आपल्या कडेन मॅनेज जायना म्हूण सरकार लोकां कडेन आतां लुटप. So these are clearly anti people policies आनी goa फॉरवर्ड पक्ष म्हणून आमी कंडेम करतात आनी सरकारा कडेन मागतात, एक पावर टॅरीफ परते घेयात, हायक केल्या ते. त्या भायर जे तुमी आज जो झटको दिला हाजे पेट्रोल आनी डिजलाचे वाडोवन, ह्या फाटल्यान घेयात. कारण कालूच आमी पेपरार वाचिल्लें की बाब सदानंद तानावडे की आपूण मुख्यमंत्र्या कडेन उलयतलो पावर टॅरीफ संदर्भात. आतां ते मातशें उलयतना हेय एड करचे आनी बाब तानावडेन फेसिलिटेट करून हेय मातशे दोनूय हायक जे वाडयल्या ते परते करपाक लावचे.
तुम्ही बघितलं असेल, गोव्यात भाजप सरकारनं पेट्रोल डिझेलचे दर वाढवल्यानंतर पक्ष कसे सरकारविरोधात आगपाखड करत होते. आता थोडं थांबा, हे दुसरं चित्र पण बघा. goa सरकारनं व्हॅट वाढवण्याच्या बरोबर एक आठवडा आधी म्हणजे शनिवार 15 जून रोजी कर्नाटकात congress सरकारनं व्हॅट वाढवला. त्यामुळं कर्नाटकात पेट्रोल 3 रुपये आणि डिझेल 3 रुपये 2 पैशांनी महागलंय. यावर तिथं इंडिया आघाडीनं तोंडावर बोट ठेवलंय, तर भाजप कार्यकर्त्यांनी मोर्चा काढून congress सरकारवर आगपाखड केली आहे.
See, the present Congress government here in Karnataka, firstly, the finance situation here in Karnataka is going bad day by day. It's getting worse day by day. They are unable to run the government because of their guarantee. They are not able to get the proper resources. Now today the state government, under the leadership of Chief Minister Siddaramaiah ji, they have taken a decision of increasing 3 rupees per litre. Petrol prices has been increased, rupees 3 rupees per litre and diesel 3 rupees 50 paisa per litre. So Bharatiya Janata Party were demanding Honorable Chief Minister to take back its decision. Bharatiya Janata Party is not going to keep quiet on this particular decision. On Monday, we are going to protest across the state. I demand the Chief Minister of the state not to proceed with this decision that has been taken today. Our Chief Minister to take back his decision and roll back the prices that has been increased on petrol and diesel.
दरम्यान सप्टेंबर 2021मध्ये तत्कालीन भाजप प्रणित कर्नाटक सरकारनं पेट्रोल डिझेलवरचे दर वाढवले होते. त्याचा निषेध म्हणून कर्नाटक विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी congress आमदारांनी बैलगाडीतून विधानसभेवर कूच करत मोर्चा काढला होता. एकाच आठवड्यातील राजकीय पक्षांच्या या भूमिकांवर तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच अशा नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.